बातमी आहे संत तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी सोन्या आणि खासदार ह्या बैलजोडीला मान मिळाल्याची. देहू येथून संत तुकाराम महाराजांचा रथ खेचण्यासाठी बैलजोड्यांची निवड करण्यात आली आहे. एकूण 18 बैलजोड्यांचे अर्ज आले होते. त्यापैकी देहूतील सुरेश मोरे यांच्या बैलजोडीची निवड झाली आहे. या वारकरी कुटुंबाला पहिल्यांदा हा मान मिळाला आहे. या कुटुंबियांना पहिलाच मान मिळाल्याने कुटुंबियांचं स्वप्न पूर्ण झाल्याच्या भावना मोरे कुटुंबियांनी व्यक्त केल्या. यंदाच्या आषाढी वारीसाठी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील रथाला बैलजोडी जुंपण्याचा मान सुरेश मोरे कुटुंबियांना मिळालाय. हे कुटुंब अनेक वर्षापासून वारीत जातात, त्यामुळे आपल्या बैलजोडीची वारीसाठी निवड व्हावी अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे कोरोनापूर्वीच ते दरवर्षी अर्ज करत होते. मात्र कोरोनात वारी झाली नाही. त्यानंतर त्यांनी यावर्षी पुन्हा एकदा अर्ज करण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे महिनाभरापूर्वीच बैलजोडी खरेदी केली. महिनाभर या बैलजोडीचं चांगल्या पद्धतीने संगोपन केलं. बैलांच्या आहारावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांनी यंदा अर्ज दाखल केला. सोन्या आणि खासदार अशी त्यांच्या रांगड्या बैलांची नावे आहेत. पाहुयात.
भावना आनंदच आहे मोरे कुटुंबाला. 3 वर्ष सलग आम्ही प्रयत्न केले. 2023ला आम्हाला मान भेटला, त्यामुळे मोरे कुटुंबाला खूप आनंद झालेला आहे. त्यांची पाहून म्हणजे रंग, शिंग, पशीन, उंच आणि बैलांची तब्येती आणि बैल म्हणजे आपण 3 वर्ष 3 महिने झाले की आपण डेली प्रॅक्टिस चालू त्यांची, वावरातून आऊत आणणे, कुठं बैलगाडी, त्यामुळं कसूर भरपूर झाला आहे बैलांचा. वाला वैरण कडबा बिडबा असतो आपला, जे कंटिन्यू तेच आपण ठेवतो आणि बाकी आंबा निंबन आहेच आपलं.
खरं तर 3 वर्षांच्या प्रयत्नातून आता मोरे कुटुंबियांना हा रथ ओढण्याचा मान मिळाला आहे. तर सगळं कुटुंब आमचं आनंदी आहे आणि वारीत जाण्यासाठी पण इच्छुक आहे.